नमस्कार मुलांनो, Renuka Arts चा अभिनव उपक्रम माझे पुस्तक माझ्या नजरेतून या अंतर्गत आज मी Malvika Dekhane तुम्हाला माझे पुस्तक शोध लागले अकल्पितपणेचा परिचय करून देणार आहे. हे आहे पुस्तकाचे मुखपृष्ठ. या पुस्तकाचे प्रकाशन नागपूरचे प्रथितयश प्रकाशक लाखे प्रकाशन यांनी केले आहे. पुस्तकाचे नाव वाचून तुम्हाला गंमत वाटली असेल, आश्चर्यही वाटलं असेल. शोध आणि अकल्पितपणे लागले असे कसे? पण शोध लावण्यासाठी दरवेळेला ठरवूनच लावावे लागतात असं नाही आणि प्रयोगशाळाच लागते असेही नाही. काही वेळा तर शोधायला गेलो एक आणि मिळाले भलतेच अशी गमतीदार परिस्थिती तयार होते. कोलंबस भारताचा शोध लावायला निघाला होता आणि त्याला अमेरिका आढळली तसेच. म्हणजे काय तर अगा जे शोधतच नव्हतो तेच शोधले असे होते. आणि मुलांनो, हा शोध चक्क सुपर डुपर हिट ठरतो. चुकून लागलेला शोध कधी नाव मिळवून देतो तर कधी पैसा, कधी दोन्ही, तर कधी नोबेल पुरस्कारही. मात्र हा नवा शोध महत्त्वाचा आहे हे शोधकर्त्याला कळायला हवे. जर त्याला कचऱ्याची टोपली दाखवली तर सगळा शोध केरात अशी अवस्था होणार. आपल्या दैनंदिन वापरात असणारे कितीतरी शोध अकल्पितपणे लागले आहेत हे तुम्हाला पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दिसलेच असेल. उदाहरणार्थ कोलटार डाईज अर्थात कृत्रिम रंग, डायनामाइट, मायक्रोवेव्ह ओव्हन, पोस्टिट पट्ट्या, प्लेडो असेच अकल्पितपणे लागलेले शोध आहेत. झालंच तर सर्वांचे आवडते बटाटा वेफर आणि आईस कँडी हे शोधही अकल्पितपणे लागले आहेत. आईस कँडीचा शोध तर तुमच्यासारख्या अकरा वर्षाच्या मुलाला अकल्पितपणे लागला बरं का. अकल्पितपणे लागलेल्या पन्नास शोधांची माहिती या पुस्तकात थोडक्यात दिली आहे आणि प्रत्येक शोधाची ओळख कवितेच्या दोन ओळींनी करून दिली आहे. आपल्याला थोडी कविता करता येते हा शोधही मला अकल्पितपणे याच निमित्ताने लागला. पेनिसिलिन हे मानवनिर्मित पहिले प्रतिजैवक आहे हे तुम्हाला ठाऊक आहेच. याचा शोध असाच अचानकपणे लागला. वाऱ्यावरती स्वार होऊनी आले पेनिसिलियमचे स्पोर, वाऱ्यावरती स्वार होऊनी आले पेनिसिलियमचे स्पोर, शोध लागला प्रतिजैवकाचा सर्वांचा मिटला घोर.
पेनिसिलिनमुळे दुसऱ्या महायुद्धात हजारो लोकांचे जीव वाचले. हजारो सैनिकांचे हातपाय कापण्यापासून वाचले. कारण जर जखम चिघळली तर ॲम्प्युटेशन अर्थात अवयव कापणे हाच उपाय होता. म्हणून आजही पेनिसिलिनला वैद्यकीय शोधांमधील महत्त्वाचा शोध असे मानतात. पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग याने लावला हे तुम्हाला ठाऊक आहेच. फ्लेमिंग सूक्ष्मजीवशास्त्री होता आणि लंडनमधील सेंट मेरी हॉस्पिटलमध्ये कार्यरत होता. स्टफायलोकॉकस बॅक्टेरियाला काबूत ठेवायला काय करता येईल या प्रयोगात तो गुंतला होता, पण यश येत नव्हते. ह्याच दरम्यान फ्लेमिंगला अचानकपणे सुट्टीवर जावे लागले. तो घाईघाईत निघून गेला. प्रयोगाच्या पेट्री डिशेस तशाच टेबलावर राहिल्या. पंधरा दिवसांनी परतल्यावर त्याच्या लक्षात आले की आता सगळ्या पेट्री डिशेस साफ करून नव्याने सुरुवात करायला हवी. पेट्री डिश उचलताना फ्लेमिंगच्या पारखी नजरेला दिसले की एका पेट्री डिशमध्ये हिरव्या निळ्या बुरशीची लागण झाली होती आणि तिने बॅक्टेरियाला चक्क थोपवून धरले होते. ही बुरशी होती पेनिसिलियम नोटॅटम. फ्लेमिंगने या बुरशीवर प्रयोग करून तिच्यातील प्रतिजैवक वेगळे केले आणि त्याला पेनिसिलिन हे नाव दिले. ते काय कार्य करते हेही लिहून ठेवले. गंमत म्हणजे फ्लेमिंग या बुरशीवर काम करतच नव्हता, तर तिचे स्पोर खिडकीतून उडत उडत येऊन स्वतःच पेट्री डिशमध्ये विसावले होते आणि त्यांनी आपली लढाई स्वतःच सुरू केली होती. यालाच म्हणतात अकल्पितपणे शोध लागणे. हा शोध दिवस होता अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस. त्यानंतर फ्लेमिंग काही कारणाने दुसऱ्या संशोधनाकडे वळला. नंतर पेनिसिलिनवर फ्लोरी आणि चेन या दोन शास्त्रज्ञांनी काम सुरू ठेवले, संशोधन केले आणि वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडवली. ह्या तिघांनाही एकोणीसशे पंचेचाळीसचे नोबेल पारितोषिक मिळाले. फ्लेमिंगला सर हा मानाचा किताब मिळाला. आणि एक गंमत सांगू, लंडनमधील सेंट मेरी हॉस्पिटलच्या ज्या खोलीत फ्लेमिंग काम करत असे तेथील खिडकीच्या खाली फ्लेमिंग डिस्कवर्ड पेनिसिलिन अशी स्मरणशिळा आजही दिसते. तर अशा अनेक गमती जमती या पुस्तकात आहेत. तेव्हा लाखे प्रकाशन नागपूर यांनी प्रकाशित केलेले पुस्तक शोध लागले अकल्पितपणे नक्की वाचा आणि आपला अभिप्राय मला कळवा. असा एखादा शोध तुम्हालाही अकल्पितपणे लागू शकतो बरं का. हे पुस्तक फक्त एकशे सत्तर रुपयांचे असून लाखे प्रकाशन यांच्याकडे उपलब्ध आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे nine three two three six one six eight nine one. तर मुलांनो, व्हिडिओ लाईक आणि शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.